Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. तुम्हाला जर आठवत असेल तर कालचाच हा ब्लॉग मी पुढे कंटिन्यू करते, कारणही त्याचं असंच होतं की काल मी भाज्या तर घेऊन वगैरे आले, तो ब्लॉगही तुमच्यासोबत शेअर केला आणि आत्ता ह्या ज्या सर्व भाज्या आहे ना तर त्याच मी वॉश वगैरे करून ठेवायचं म्हटलं आणि फटाफट वॉश करून ठेवल्या म्हणजे भाज्याही टिकतात आणि खूप जास्त धूळ वगैरे असते. जेव्हा त्या शेतातून आपल्यापर्यंत पोहोचतो ना पोहोचतात ना तर तोपर्यंत भरपूर त्याला ह्या पिशवीतून त्या पिशवीत, त्या पिशवीतून बाजारात, बाजारातून आपल्या पिशवीत, आपल्या पिशवीतून परत त्या घरी, असं भरपूर ठिकाणी त्याला न न ट्रान्सफर होऊन यावं लागतं इकडनं तिकडनं. तर भरपूर सारी डस्ट त्याच्यावर पडलेली असते, तर तीच क्लीन करायची. तसंही ना भरपूर साऱ्या फळभाज्या म्हणा किंवा ह्या पालेभाज्यासुद्धा त्याच्यावरती कीटकनाशक वगैरे फवारलेलं असतं. तर म्हटलं फटाफट आहे ना ह्या भाज्या वगैरे क्लीन करून ठेवूया. ज्या फळभाज्या आहेत त्या क्लीन करायच्या होत्या आणि ह्या पालेभाज्या वगैरे सुद्धा मला वॉश करून ठेवायच्या होत्या, निसून वगैरे ठेवायच्या होत्या. सर्वात जास्त महागडी भाजी म्हणजे ही माझी जी काही कढीपत्ता मी हातात घेतला आहे तर तेवढूसा कढीपत्ता मला मिळाला होता ट्वेंटी रुपीजला. आणि कढीपत्ता वाळला ना तर इतकी छान अशी टेस्ट लागत नाही किंवा एवढी छान चव येत नाही भाजीमध्ये, त्याचा अर्क म्हणतो ना तर ते उतरत नाही. म्हणून मी प्रत्येक बाजारात जेव्हाही जाते तर त्यावेळेस फ्रेश कढीपत्ता घेऊन येते घेऊन येत असते. आणि आता इथं माझं स्टार्ट झालं आहे ते म्हणजे हे भाज्या निवडायचं काम आणि त्या तर निवडल्याच पाहिजे. फळभाज्या एक वेळेस नाही वॉश करून ठेवल्या तरी मला असं वाटतं चालतं, पण ह्या भाज्या मला निवडून ठेवाव्याच लागतात आणि त्या निवडल्याशिवाय बाजाराचा म्हणजे हा जो काही सॅटर्डेचा दिवस आहे ना माझा तो कंप्लीटच होत नाही. अशा पद्धतीने मी एक एक भाजी जी आहे ना तर ती सर्व निवडून ठेवली आहे. मेथी, शेपू, कोथिंबीर आणि जे काही मी कांद्याची पात आणली ना तर तीसुद्धा मस्त अशी क्लीन करून ठेवली होती आणि आता ती ठेवली होती गॅलरीमध्ये थोडीशी सुकत घालण्यासाठी. तुम्ही इथं पाहू शकता इतकं सारं छान असं अरेंज केलं आहे, क्लीन करून ठेवलं आहे आणि शेवटी मी हरभरासुद्धा निवडून ठेवलं होतं, म्हणजे फटाफट असं क्लीन करून ठेवलं होतं. त्यानंतर ना पाच वाजले होते आणि खूप जास्त भूक लागली होती. ईशानला मी इथं काम दिलं होतं तर तोही तो त्याचं त्याचं करत होता. इतका मोठा पसारा आणि इतका मोठा कचरा झालेला नाही ह्या भाज्यांचा, तर तोही मला व्यवस्थित आवरून ठेवायचा होता. आणि हे फ्रीजसुद्धा मी आजच क्लीन करून ठेवलं होतं, तर तेही मला त्यामध्ये सर्व असे सामान होतं ना तर ते लावून द्यायचं होतं, तर त्याचीच माझी इथं गडबड सुरू होती. फ्रीज सकाळीच क्लीन म्हणजे जेव्हा मी भाज्या वगैरे क्लीन केल्या ना, थोडा मला टाईम मिळाला त्याच वेळेस क्लीन करून ठेवलं होतं, म्हणून खूप छान असं मस्त क्लीन झाल्यानंतर हे ट्रे वगैरे सर्व असं क्लीन झाल्यानंतर ना ज्या काही फळभाज्या सुकल्या होत्या ना तर त्याच म्हटलं ठेवून देऊयात. पण अजूनही त्या काही इतक्या अशा म्हणाव्या अशा सुकल्या नव्हत्या, कारण की लेट झालं होतं मला. घ घरी आल्यानंतरनं मी स्वयंपाक वगैरे बनवला, त्यानंतरनं जेवण वगैरे झालं आणि भरपूर जी काही फळभाज्या वगैरे होतं ते वॉश करण्यात वगैरे माझा बराचसा टाईम गेला होता, म्हणून अजूनही सुकल्या नव्हत्या. म्हणून मग बाकीचे जे काही कामं होते ना तर तेच करून घेऊया म्हटलं. तर आता हे जे काही मसाले असतात ना तर ते मी ठेवत असते फ्रीजमध्ये. हे मिरची म्हणा किंवा हळद म्हणा, मिरची पावडर जेही काही गोष्टी आहेत तर त्या मी ठेवत असते फ्रीजमध्ये, तर त्याच पहिल्यांदा ठेवून दिल्या. आणि ही फ्लावर जे की मी फ्लावर मार्केटमध्ये घेऊन घ्यायला गेले होते फ्लावर्स त्यावेळेस घेऊन आलेले, तर ते फोर्टी रुपीज के जीचे फ्लावर अजूनही फ्रीजमध्ये जशाच तसे मस्त आहेत. आणि सर्व काम आवरून झाल्यानंतर ना मला खूप जास्त भूक लागली होती, वेळ होती सायंकाळची पाच वाजताची आणि खूप वाटत होतं की खूप इच्छासुद्धा झाली होती की चहा घ्यावा म्हणून, पण साखर कमी करायची म्हणून परत एकदा चहा न घेता मी कढी भात जो काही सकाळी उरलेला होता तर तोच खाते. आता परत एकदा किचनमध्ये आवरून दिसतीये आणि ह्या आवरण्याच्या पाठीमागंसुद्धा खूप मोठं असं झालेलं आहे की काहीतरी शूट करायचं आहे, काहीतरी प्लॅन डोक्यात होता आणि नेमकीच लाईट गेली. बराच वेळ लाईटचा वेट करूनसुद्धा लाईट येईना आणि त्यानंतर ना मी स्वयंपाक बनवायला स्टार्टच केलं तर तोवर लाईट आली. फटाफट रेडी झाले आणि माझ्या कामांना सुरुवात केली.
लगेचच मी
पीठ वगैरे मळून घेतलं. आज जेवणाचा बेत होता तो म्हणजे वांग्याचं भरीत, चपाती इतकंच काहीसं बनवणार होते. आज व्हॅलेंटाईन डे होता आणि ह्यांना आवडतं म्हणून चला म्हटलं वांग्याचं भरीतच करून टाकूया. तसं तर आज भाजीला खूप काही आहे, कोणती भाजी करावं हेच समजत नव्हतं, कारण की मार्केटच्या दिवशीची हीच कहाणी असते की ज्या दिवशी आपण भाज्या घेऊन येतो ना तर त्या दिवशी असं होतं आपण कोणती भाजी करूयात. खरं तर पालेभाज्याच असतात माझ्या, पण हो माझ्या डोक्यात होतं की मंडेला वगैरे माझा उपवास असतो तर त्या दिवशी ना आपण मेथी वगैरे करूयात, म्हणून मग ती भाजी काय मी लगेचच करायला घेतली नाही. नंतर वांग्याचं भरीत करायचं ठरवलं होतं. तसंच मी जेव्हा मी वांगे घेतले ना तर त्याच वेळेस थोडे दोन टाईपचे वांगे घेतले होते, म्हणजे टू फिफ्टी ग्रॅममध्ये मी ना थोडेसे मोठे मोठे साईजचे आणि दोन चार छोटे साईजचे, म्हणजे एक भाजी मोठ्या वांग्यांचं भरीत मी करू शकते आणि छोट्या वांग्यांची भाजी, पातळ भाजी जी असते ना आपण रस्सा भाजी वगैरे म्हणतो तर ती तशी बनवू शकतो. अशा दोन भाज्या होतील या हिशोबाने मी वांगे घेतले होते. आणि तसंच काहीसं वांग्याचं भरीत माझं करण्याचा प्लॅन असल्यामुळं वांगे ना मी इकडं ह्या गॅसवरती तुम्हाला दिसत असेल कढईमध्ये, तर तेच थोडेसे तेल वगैरे लावून त्याला एकदम शिजत घातले होते. एकदम लो फ्लेमवरती ते शिजत होते आणि ते चपात्या माझ्या होत आहे तोपर्यंत मला माहीत होतं शिजून जातील आणि त्यानंतर फटाफट मला वांग्याचं भरीतसुद्धा बनवायला येईल असं. तर आता आहे ना एकदम मी लाईट वगैरे म्हणजे ऑफ ठेवला होता, जो काही किचनमधलाच ह्या जो लायटिंग लावला ना तर तोच लाईट लावलेला. थोड्याशा मेणबत्त्या वगैरे लावल्या होत्या ह्या दोन बाऊलमध्ये, तुम्ही पाहू शकता ते किती छान आणि अट्रॅक्टिव्ह मस्त दिसते. थोडासा वेगळा लुक करण्याचा प्रयत्न करते, छान वेगळं काहीतरी वाटलं पाहिजे असं. तर प्रत्येक दिवशीच आपण ह्या गोष्टी म्हणजे करतच असतो, बनवतच असतो रोजचा स्वयंपाक हे ते, पण आज वेगळं काहीतरी करायचं आहे, थोडंसं रोमॅन्टिक म्हणलं तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने मी इथं माझं काम करते आहे.
तर वांग्याचं भरीत बनवायचं होतं म्हटलं लगेच कांदा, टोमॅटो, कोथिंबीर ह्या सर्व गोष्टी मी छान अशा कट करून घेतल्या होत्या आणि त्याच टाकून हे वांग्याचं भरीत बनवणार होते. मग खरं तर मला आवडतं ते म्हणजे फक्त जी काही आपली लसणाची मिरची असते ना, तर तीच टाकायची. ह्या जे काही मी आता वांगे भाजले ना कढाईमध्ये, तर त्यामध्ये स्मॅश करायचे छान असे, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने, आणि फक्त त्याला लसणाची मिरची टाकायची. अशा पद्धतीने मला तरी आवडतं, पण ह्यांनी सांगितलं होतं की कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे टाकून ते छान कर. तर तसंच माझं काहीसं चालू होतं. आता इकडं कांदा छान परततोय तोपर्यंत म्हटलं जे काही भांडे वगैरे पडलेले आहेत ना, तर ते लगेचच वॉश करून ठेवून देऊयात. कारण की मग तसंही भांडे माझ्याकडं कमीच आहे. जसं मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आले की माझ्याकडे भांडे कमी आहेत म्हणून, तर ते भांडे लगेचच मी वॉश करून घेत असते. जसं जसं माझं काम होईल आणि मला वेळ भेटेल तर साईड बाय साईड ही माझी कामं होऊनच जात असतात. रिया आणि ईशान तर सोबतच असतात, त्यांचंही मध्ये मध्ये चालू होतं की मम्मा इकडची लाईट आज का ऑफ ठेवली आहे काय, तर छान वेगळं काहीतरी आणि मस्त असं. तर हा त्याच्या मागचा हेतू होता, वेगळं काहीतरी नवीन. तर आता माझं आहे ना इथं छान अशी वांग्याची भाजीसुद्धा बनवून झालेली आहे आणि कढाईमध्ये मी थोडेसे हरभरे फ्राय करायला टाकले होते, जे की सॅटर्डे मार्केटमधून घेऊन आले होते. म्हणजे आज आजच्याच दिवशी मार्केटमधून घेऊन आले ना, त्या दिवशी जर हे छान असं केलं ना फ्राय वगैरे किंवा शेंगा ज्या ओल्या आणल्या होत्या तर त्याही लवकरच खाल्ल्या तर छान लागतात. आणि तसे एकदम सुकून गेले ना मग एवढी त्याची काही छान टेस्ट लागत नाही. आणि पुढे सा संडेलासुद्धा महाशिवरात्रीचा उपवास आणि परत एकदा माझा मंडेलासुद्धा उपवास असतो, तर ह्या गोष्टी खाल्ल्या जाणार नव्हत्या म्हणजे हरभरा वगैरे, तर तो दोन दिवसानंतर ना थोडासा सुकेलच, म्हणून म्हटलं चला आता थोडासा तर भाजून पाहूयात कशी काय टेस्ट लागते वगैरे. तर ही अशी आपण कामं फटाफट करून घेतली ना साईड बाय साईड. आता ते तिकडं काम होते तोपर्यंत माझं इकडं काम चालू होतं आणि घरात उद्या उपवास आहे, पण घरात बिलकुलही कर्ड राहिलेलं नव्हतं आणि सकाळी उद्या बाहेर मंदिरात जाण्याचा सुद्धा प्लॅन होता. भरपूर म्हणजे छोटे मोठे प्लॅन होते. आता त्यातले किती सक्सेसफुल होतात आणि काय हे माहीत नाही, पण रिहू, ईशान आणि हे सगळेजणं तिघंही गेले होते शॉपमध्ये कर्ड आणण्यासाठी आणि जे थोडेफार फ्रूटसुद्धा घेऊन येणार होते, बनाना वगैरे, तर त्यांचं ते तिकडं गेले होते. मग माझ्याकडं वेळसुद्धा होता, तोपर्यंत म्हटलं चला लगेच किचन ओटासुद्धा आवरून घेऊयात. म्हणून मग माझं इकडं काम चालू होतं. जे काही भांडे माझे स्वयंपाकाचे पडलेले तर तेच मी वॉश करून घेत होते. ती ही भांडे वगैरे फटाफट वॉश झाले म्हणजे तोपर्यंत तेही लोकं येतील आणि नंतर जेवायलाच बसायचं होतं. असा काहीसा हा प्लॅन आणि त्याची चाललेली ही गडबड. तर तुम्ही कसं करता तुमचे कामं आणि वेळ वाचवायचं आता परत एकदा आणखीन भांडे मी वॉशच करताना तुम्हाला दिसत असेल, त्याचं कारण हे तसंच होतं की एक ना एक, एक ना एक भांडं जे की हॉलमध्ये रिविशन वगैरे घेऊन जातात, तर ते तिकडेच राहून जातात.
म्हटलं तर ह्या गोष्टी तर कराव्याच लागतात.
तर ते सगळे भांडे मी घेऊन आले होते आणि तेच वॉश करण्याचं माझं इथं सुरू झालं होतं. तर हे सर्व वॉश करून झालं आणि जसं की तुम्हाला माहीत असेल की मी कॅरी बॅग वगैरे काही आणत नाही डस्टबिनच्या ज्या बॅग आहेत तर त्या जे काही माझ्याकडं दूध बॅगच्या पिशव्या असतात ना तर त्यामध्ये सगळा काही जो कचरा आहे ना तर तो भरून टाकते. आता आहे ना आमचं जेवण वगैरे झालं होतं आणि मी परत एकदा किचनमध्ये भांडे घासताना दिसते. भांडे घासणं घासणं हेच सुरू झालं होतं माझं. तर भांडे वॉश करते आहे आणि सगळे फायनली भांडे वगैरे वॉश करून झाले होते. त्या दोन कॅन्डल तुम्ही पाहू शकता गॅसवरती दिसत आहे. म्हणजे जे काही शूट वगैरे करायचं होतं तर ते माझं कंप्लीट झालं होतं आणि त्यानंतर त्या गॅस ओटा वगैरे ऑलरेडी क्लीन करून ठेवला होता आणि त्या दोन कॅन्डल वरती ठेवलेले आहेत. तर इकडं जेवणाचे जे भांडे होते तर ते मी घासून घेते आहे, कारण की सकाळी मंदिरात जायचं होतं आणि मग परत खूप जास्त पसारा पडायला नको आणि सकाळी हा पसारा आवरत बसण्यापेक्षा डायरेक्टच आपण आपल्या कामाला लागूया, फ्रेश अशी नवीन स्टार्ट होईल म्हणून मग माझं इथं जेवण झाल्यानंतर ना ही भांडे वगैरे वॉश करण्याची इथं कामं सुरू झाली होती. आणि खरंच भाजी जी होती ना मा माझी वांग्याची तर ती खूप छान मस्त झाली होती, खूप जास्त आवडली मला. खरं इतकी भूकसुद्धा नव्हती पण एक चपाती तर मी एक्स्ट्राच खाल्लेली आहे. आणि इथे ना तुम्हाला मला एक सांगायला आवडेल की जे काय माझ्याकडं काचेचे भांडे आहेत ना तर ते मला वॉश करायला ना खूप जास्त आवडतं किंवा खूप पटकन क्लीन होतात असं मला वाटतं. जे काही स्टीलचे म्हणा किंवा आपले दुसरे भांडे असतात ना तर त्यापेक्षा काचेचे भांडे वापरायला थोडेसे डेलिकेट आहेत पण आहे ना ते वॉश करायला खूप जास्त पटकन होतात आणि दिसतात पण खूप मस्त. आता माझ्या हातात जो स्पून आहे ना तर तो मला माझ्या मैत्रिणीने gift केलेला आहे. तर खूप भारी तिचं gift होतं, व्हॅलेंटाईन डे स्पेशल तिने मला ते आज दिलेलं आहे. तर खूप मस्त मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये व्यवस्थित आणि डिटेल असं दाखवेल. सगळे भांडे वॉश करून झाल्यानंतर ना मी माझा जो काही काचेचा हा मग आहे ना तर तो भरून ठेवते आहे पाण्याने, छान असा क्लीन करून घेतला आणि तोही भरून ठेवला. आता उद्या महाशिवरात्र आहे, उपवास आहे, सगळ्यांचाच उपवास आहे म्हणून म्हटलं चला आधी साबुदाणा वगैरे ना मस्त भिजत घालून ठेवून देऊया, नाहीतर परत विसरून गेलं ना तर तसंच हो राहून जाईल आणि सकाळी मोठी पंचायत <laughs> होऊन जाईल. म्हणून मग आहे ना आता किचनमध्ये होते तर लगेचच हा साबुदाणासुद्धा मी भिजत घातला होता. उद्याच्या उपवासाचा उपवासाची तयारी ही आदल्या दिवशीच करावी लागते, जसं की तुम्हाला माहीतच असेल, तुम्हीसुद्धा साबुदाणा आदल्या दिवशी भिजत घातला असेल. आणि छोटा साबुदाणापेक्षा जो मोठा असतो ना तोच आम्हाला आवडतो आणि तोच मी प्रेफर करते. छोटावाला शक्यतो मी तर यूज करतच नाही, हा जो मोठावाला आहे ना तर तोच करते. साबुदाण्याचे हे दोन प्रकार तुम्हाला माहीतच असतील. मलासुद्धा बँगलोरमध्ये आल्यावर माहिती पडलं की छोटासुद्धा साबुदाणा मिळतो म्हणून आणि तो अवघ्या अर्ध्या तासातच भिजूनसुद्धा जातो, पण त्यापेक्षा मला हा आवडतो म्हणून मग मी शक्यतो तरी तो छोटावाला कधी घेऊन येत नाही, तर हा मोठा जो आहे तर तोच मी यूज करते. आता स तुम्ही इथं पाहू शकता ह्या बरणीमध्ये मी पाण्या पाणीच ओतायला लागले होते, म्हणजे असं काहीसं होऊन जातं कधी कधी. तर चला असं माझं ही किचनमधलं आता ऑलमोस्ट सर्व काम झालेलं आहे. तर असा होता आजचा दिवस आणि कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत बाय आणि भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर.